मराठे सर, प्राध्यापक दिलीप महालिंगे सर आणि आपण सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी सुरुवातीला मी नामदेव ढसाळ यांची कविता आपल्यासमोर ठेवतो आणि त्यानंतर माझी एक छोटीशी कविता आपल्यासमोर सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हटाहटातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हटाहटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो, मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो, आजही मेणबत्तीसारखे जाळतात माणसे चौका चौकातून. आजही मेणबत्तीसारखी जाळतात माणसे चौका चौकातून. कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टहास केलास तर, कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टहास केलास तर, फिरवला जातोय नांगर आजही घरादारावरून. फिरवला जातोय नांगर आजही घरादारावरून. चिंदकातले हात सळसळले तर, चिंदकातले हात सळसळलेच तर, छाटले जातात आजही नगरा नगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी. मरेपर्यंत राहायचे का असेच युद्ध कैदी, मरेपर्यंत राहायचे का असेच युद्ध कैदी. ती पहा रे ती पहा मातीची अस्मिता आभाळभर झाली. ती पहा रे ती पहा मातीची अस्मिता आभाळभर झाली. माझ्या आत्म्याने जिंदाबादची गर्जना केली, माझ्या आत्म्याने जिंदाबादची गर्जना केली. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावीत चला. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावीत चला. आता या शहरा शहराला आग लावीत चला. धन्यवाद. यानंतर.